राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Shiv Sena शेतकरी सेनेच्या नवनियुक्तीबद्दल प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालंधर पाटील आणि सचिव जनार्दन पाटील यांचा सत्कार. उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना राज्यात लोकप्रिय पक्ष ठरतो आहे. समाजातील सर्वच घटकांना न्याय देण्याची भूमिका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि संसदीय गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ठेवली आहे. राज्यातील शेतकरी बांधवांच्या न्याय हक्कासाठी व्यासपीठ निर्माण व्हावं, यातून शेतकरी बांधवांच्या समस्यांचे जलद रीतीने निवारण व्हावं या उद्देशाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना शेतकरी सेनेची स्थापना केली आहे. जिल्ह्यातील प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याची त्यांची भूमिका माननीय शिंदे साहेबांची असून एका सर्वसामान्य कुटुंबातून निर्माण झालेले अनुभवी नेतृत्व प्राध्यापक जालंधर पाटील यांच्या नियुक्तीचा शेतकरी चळवळीस फायदा होईल अशा विश्वास राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी व्यक्त केला. शिवसेना अंगीकृत शेतकरी सेनेच्या प्रदेश अध्यक्षपदी नवनियुक्तीबद्दल प्राध्यापक जालंधर पाटील आणि सचिव श्री जनार्दन पाटील यांचा रा आमदार राजेश क्षीरसागर यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. आमदार राजेश क्षीरसागर पुढे म्हणाले की राजकीय घराणेशाहीची कोणतीही पार्श्वभूमी नसताना उच्च विद्या विभूषित असूनही शेती आणि शेतकरी बांधवांसाठी गेली पंचवीस वर्ष संपूर्ण महाराष्ट्रभर एक अभ्यासू वक्ता म्हणून झंझावाती काम केलेल्या प्राध्यापक जालंधर पाटील शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष झाले याचा मला मनस्वी आनंद वाटतो आहे. त्यांच्या अनुभवाचा फायदा नक्की शेतकरी बांधवांच्या हितासाठी होईल अशी सदिच्छा देत आमदार राजेश क्षीरसागर यांनी प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालंधर पाटील आणि सचिव जनार्दन पाटील यांच्या भावी कारकिर्दी शुभेच्छा दिल्या.